त्यांच्याशी बातचीत करणार आहे. काय सांगाल ताई, कशासाठी तुम्ही इथं आलात? काय मागणी?
आम्ही खऱ्या अर्थाने आमचा जो ग- गोर बंजारा समाज आहे हा ज्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलं आहे, त्याच धर्तीवर हैदराबाद गॅजेटनुसार आमचा समाज हा एस टी प्रवर्गात येतो, तर आमच्यावरही अन्याय होता कामा नाही, आम्हालाही न्याय देण्याचं काम सरकारने करावे यासाठी विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलोय. आणि मराठवाड्याचे सुपुत्र जे आहेत, या महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री आहेत, जे या जिल्ह्याचे पालकमंत्रीही आहेत, असे संजयजी शिरसाट साहेब यांना मी आग्रहाचं विनंती करते की त्यांनी बंजारा समाजाला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम हे करावे आणि ते करतील अशी आमच्या बंजारा समाजाची सकारात्मक भूमिका आहे.
तुमच्या मागणीला सरकार न्याय देईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच देईल, का देणार नाही? कारण आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही असंच मागत नाही, पुराव्याचा अभ्यास आमच्याकडे आहे प- आणि ते सर्व नमूद केलेलं आहे, त्यानुसार आम्ही मागत आहोत.
तर हे होते बा- बंजारा भगिनी यांनी सांगितलं की आम्ही कायद्यानुसार.